दिनांक 14 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास जम्मू काश्मीरमधील pulvama जिल्ह्यातील अवंतीपोरा येथे CRPFचा ताफा जम्मूवरून shrinagar ला जात होता. सुमारे 2500 जवान या ताफ्यात होते. अवंतीपोरा येथे महामार्गावर स्फोटकांनी भरलेल्या कारने दोन बसला अचानक धडक दिली. या हल्ल्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे 44 जवान शहीद झाले असून हल्ल्याच्या काही वेळानंतरच पाकिस्तानमधील जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेने हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. जैशचा pulvama येथील दहशतवादी आदिल अहमद दार याने हा हल्ला घडवलाय. आदिल हा 2016 नंतर दहशतवादी संघटनेत भरती झाला होता. बुरहान वानी या दहशतवाद्याला 2016 मध्ये भारतीय सैन्याने ठार केलं होतं. त्याच्या मृत्यूनंतर जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचार उफाळला होता. या हिंसाचारानंतर स्थानिक तरुणांचे दहशतवादी संघटनेत सामील होण्याचे प्रमाण हे वाढले होते. आदिल दार हा देखील त्याच सुमारास दहशतवादी संघटनेत सामील झाला असावा असा कयास आहे. शहीद जवानांच्या कुटुंबियासह संपूर्ण देशावर मोठं संकट कोसळलं असून आता पाकिस्तानला धडा शिकवाच अशी मागणी शहीद जवानांच्या कुटुंबियांसह देशभरातून होत आहे. या हल्ल्याने देशभर संतापाची लाट उसळली असून या जवानांचे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असा गर्भित इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय. काल तब्बल 350 किलो स्फोटकं भरलेल्या ट्रकद्वारे जैश ए मोहम्मदचा आतंकवादी आदिल दार याच्यामुळे एक आत्मघाती हल्ला जम्मू काश्मीरच्या pulvama येथे घडला. या आत्मघाती हल्ल्यामध्ये CRPFचे 42 जवान हे शहीद झाले तर 20 जवान हे जखमी आहेत. मागील 2 दशकातील हा सर्वात मोठा हल्ला असल्याचे सांगण्यात येत आहे. जवळजवळ 2500 जवान हे सुट्टी झाल्यानंतर कामावर रुजू होण्यासाठी जात असतानाच या ट्रकवर आत्मघाती हल्ला झाला. एक स्फोटके भरलेल्या ट्रकने यांच्या ताफ्यामध्ये येऊन ट्रकवर धडक दिल्याने हा हमला झाला. याच्या आधीच त्यांच्यावर गोळीबारही झाला होता. दरवर्षी जी तुकडी असते, दरवर्षी जवळजवळ 1000 जवान हे सुट्टीवरून रुजू होण्यासाठी जात असतात, पण यावर्षी ही संख्या दुप्पट होती आणि या हमल्यामुळे जवळजवळ 42 जवान हे शहीद झाले तर 20 जवान जखमी आहेत आणि याच घटनेचा सर्व देशभरामध्ये संताप व्यक्त होत आहे. तर आज आपण याच पार्श्वभूमीवर SSMM college Pachora येथे आलेलो आहोत. तर याबाबत कॉलेजचे विद्यार्थी तसेच तरुण यांच्या प्रतिक्रिया आपण या हमल्याबद्दल जाणून घेणार आहोत. काल जो हमला झाला, आपल्या भारताचे 42 जवान हे शहीद झाले, त्यातील 20 तसेच 20 जवान जखमी आहेत. या हमल्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
मोदी सरकारने सर्जिकल स्ट्राईक करायला पाहिजे. जसं त्यांनी आपल्या शेतात, आपल्या देशात येऊन आपल्या जवानांवर हल्ला केला, तसं सर्जिकल स्ट्राईकने त्यांच्या इलाक्यात जाऊन त्यांना मारायला पाहिजे. मोदी सरकारने मोठी सर्जिकल स्ट्राईक करायला पाहिजे.
जेवढे आपले गेले त्याच्यावर डबल बी गेले ना तर चालतील.
मोदी सरकारने थोडं दक्षता घ्यायला पाहिजे होती या गोष्टींची आधीपासूनच. सिक्युरिटी थोडी जास्त टाईटली करायला पाहिजे.
त्यांच्या घरच्यांना आर्थिक मदत करायला पाहिजे. आता भरपूर जवान आता शहीद झाले, त्यांचे पण आता त्यांच्या घराची जिम्मेदारी मोदी सरकारने घ्यायला पाहिजे.
खरं पाहिलं तर ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, दहशतवादाला कुठलाही धर्म नसतो. हे जे संकुचित विचारसरणीचे लोक असतात यांच्यामुळे घडलं आणि अशा ज्या घडलेल्या घटनांमुळे आज आपला संपूर्ण भारत देश हा शोकांकुल झालेला आहे. पण तरी देखील आज आपण सर्व तरुणांनी, सर्व भारतीयांनी एकत्र येऊन निश्चितपणे या दहशतवादाला विरोध करून नवीन पिढीला सज्ज केलं पाहिजे की जेणेकरून अशा कारवाया होणार नाही.
अशा दुःखद प्रसंगी राजकीय भेदभाव आणि द्वेष विसरून सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन याचा जागतिक स्तरावर जाहीर निषेध करायला पाहिजे आणि जशास तसे उत्तर देऊन एकदा एकदा परत सर्जिकल स्ट्राईक करायला पाहिजे मोदी सरकारने, एवढी माझी अपेक्षा आहे.
एक सर्जिकल स्ट्राईक अजून एक व्हायला पाहिजे, एवढी माझी अपेक्षा.
काल जम्मू काश्मीरमध्ये घडलेला पुलवामामधील दहशतवादी जो हल्ला आहे त्याची सर्वात अगोदर मी कडक शब्दामध्ये निंदा करतो आणि जे जखमी झालेले जवान आहेत त्यांच्याप्रती आमचे SSMM college आणि संपूर्ण pachora तालुका त्यांच्या कुटुंबियांच्या संवेदनाशी म्हणजे आम्ही आहोत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ते लवकरात लवकर बरे व्हावं. जय हिंद, जय भारत.
तर या हमल्यानंतर अनेक ठिकाणी निषेध व्यक्त केली गेली, तर अनेक ठिकाणी श्रद्धांजली सभा देखील घेण्यात आली. तरी आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात तरुणांची मोदी सरकारकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत की त्यांनी सर्जिकल स्ट्राईक करून या घटनेला तोडीस तोड उत्तर द्यावे. तसेच सर्वांनी धर्मभाव विसरून सगळे एकत्रित येऊन सर्वांनी श्रद्धांजलीही द्यावी, तसेच पीडितांच्या परिवारांसाठी कामही करावे अशा देखील भावना व्यक्त होत आहेत. कॅमेरामॅन प्रवीण ब्राह्मणेसोबत मी सायली पाटील, PBC Matrubhumi, Pachora.